Hello
लवकर यायला पाहिजे होतं.
Hello, hello, hello. Sing hello, sing hello. Hello, sing hello, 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 sing hello, hello, sing hello, hello, hello.
hello
Sing hello, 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 sing hello, hello, hello,
hello
sing hello, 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 sing hello, hello, sing hello,
hello
sing hello, hello, sing hello, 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 sing hello, sing hello, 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 sing
welcome
त्यांचं जे नाही का मी पाठवलंय.
Welcome.
नाव काय?
रणवाद्याचा निनाद घुमायला लागलेला.
हॅलो.
शाबास.
बोला.
शाबास.
आले फोटो तुम्हाला?
शाबास. Welcome welcome. शाबास.
आले ना?
शाबास शाबास. रणवाद्याच्या निनादामध्ये श्री जोगेश्वर मातेच्या उत्सवानिमित्तानं निकाली कुस्त्याचं जंगी मैदान आणि मानाची गदा आखाड्यामध्ये आलेली आहे. सन्मान्य अमोल राजाराम हरगुडे यांच्यातर्फे मानाची चांदीची गदा आजच्या मैदानामध्ये ठेवलेली आहे. ती भीमाची गदा, ज्या गदेने रामायणावर इतिहास केला त्या हनुमंताची गदा आखाड्यात आलेली आहे. शाबास. वाहेगुरु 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 वाहेगुरु. शाबास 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 शाबास. वाहेगुरु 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 वाहेगुरु. शाबास शाबास शाबास. रणवाद्याच्या निनादामध्ये.
जोगेश्वरी यात्रा कमिटी रणवाद्य घुमा लागलेला केसनंद मुक्कामी. काही क्षणामध्ये या कुस्तीचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. शबास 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 शबास. ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाला सुद्धा कुस्ती खेळावी अशी वाटली पाहिजे असं रणवाद्य वाजायला लागलंय. प्रभू रामचंद्राची वानर सेना आली. भैरवनाथ तालीम संघ केसनंद या तालमीचे उद्याचे भावी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी. शबास शबास. सालाबाद प्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य कुस्त्याचं मैदान, ज्या कुस्ती मैदानाची चर्चा अखंड महाराष्ट्रामध्ये गेली पंधरा दिवस झाला, ते केसनांचं मैदान. शबास शबास. आखाड्यामध्ये पिंड केली जाते. शक्ती भक्ती नीती जिथं असते तिथं हनुमान हजर असतात. हनुमान चिरंजीव त्यांची शबास. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला गेली पंचवीस ते तीस वर्ष झालं जे हलगीचा निनाद काश्मीर ते कन्याकुमारी, गडहिंग्लज ते गडचिरोली, अख्ख्या गावात जे हलगीचा निनाद घुमला ते राजू आवळे हजर झालेले आहेत. कुस्ती पंढरी कोल्हापूर कागलमधून.
व्हिडिओ वगैरे नाही का तुझे?
जोगेश्वरी मातेच्या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये आखाड्याचं पूजन होईल आणि त्यानंतर देवपंच देवस्थान ट्रस्ट त्याचप्रमाणे केसनंदगाव आखाडा कमिटीच्या वतीने या ठिकाणी कुस्त्यांना सुरुवात होईल. आखाडा कमिटीचे अध्यक्ष पैलवान सचिन आप्पा ढोरे पाटील हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं उत्सव कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत. आदरणीय ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आदरणीय यशवंत अप्पा हरगुडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आखाडा आखाड्याचं पूजन होईल. केसनगावचे माजी सरपंच ताना शेठ हरगुडे पाटील, वस्ताद तुकाराम शेठ वाबळे, पैलवान गणेशराव हरगुडे पाटील, पैलवान वस्ताद सचिन शेठ सावंत, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष राजेंद्रजी सावंत
चालू नाही झाला का अजून?
या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आखाड्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. महाराष्ट्रातील नामवंत मल्ल शिवछत्रपती पुरस्कार विजेते आदरणीय राम सारंग सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आपणास विनंती, आपण स्टेजवरती.
शरण शरण हनुमंता,
हॅलो.
तुझ आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावावे अशुभता. शूर आणि वीर स्वामी काजी तू सागर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा. वीर हनुमान प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे. आणि अखंड हिंदुस्थानमध्ये हिंदू संस्कृती जगली पाहिजे यासाठी पावणे चारशे वर्षापूर्वी इतिहास केला छत्रपती शिवाजी महाराज. निश्चयाचा महामेरो बहुत जनासी आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो श्रीमंत योगी. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. कुस्ती मैदानासाठी आता ज्यांची उपस्थिती इथं लाभते असे या भारताच्या आणि देशाच्या कुस्तीचा मानबिंदू म्हणून एकोणीसशे एक्क्याऐंशी ला या भारतात ऑस्ट्रेलिया ब्रिस्बेन मधून ज्यांनी भारताला पदक मिळवून दिलं आणि भारताच्या तिरंगा वरती वरती गेला, असे महाराष्ट्रातल्या अनेक वस्ताद पैलवानांना घडवणारे सारंग सरांचं इथं आगमन झालेलं आहे.
तुमच्या याला दिसतं का डायरेक्ट?
जोगेश्वरीच्या पावन भूमीमध्ये त्यांचं स्वागत आहे.
प्रदीप भोसले गुप्सर, सचिव महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि जीवन गौरव पुरस्काराने ज्यांना सन्मानित केला ते महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातलं नावे दिलेले व्यक्तिमत्व पैलवान प्रदीपजी भोसले सर यांचे इथं आगमन झालेला. थोडी गर्दी होणार आहे. गेली पंधरा दिवस झालं सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रिकल मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये ज्या मैदानाची चर्चा ते केसनंदचं मैदान. चालू वर्षी नंबर एक ला दोन लाख रुपये इनामाची कुस्ती पैलवान सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी चालू वर्षी आणि पैलवान मंजित खत्री असा मुकाबला भारत केसरी हरियाणा केसरी नंबर एक ला कुस्ती घेतलेल्या पैलवान सचिन पाराजीराव ढोरे पाटील.
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक वस्ताद जीवन गौरव पुरस्कार विजेते आदरणीय प्रदीप भोसले सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सहर्ष स्वागत. आपणास विनंती सर आखाड्यामध्ये यायचंय. त्याचप्रमाणे पैलवान राष्ट्रीय खेळाडू पैलवान राजारामजी कदम सर हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे आदरणीय मार्गदर्शक राम सारंग सर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत. एक दोन तीन नियम फक्त सांगणार आहे, त्यानंतर या ठिकाणी आखाड्याला सुरुवात होईल. या ठिकाणी ज्यांची ज्यांनी ज्या दानशूर व्यक्तींनी कुस्त्या दिलेल्या आहेत त्यांना या ठिकाणी फेटा बांधून प्रथमतः सन्मानित करण्यात येईल.
कुठं
फेटा बांधून सर्व ज्यांना ज्यांनी ज्यांनी कुस्त्या दिलेल्या आहेत त्यांना या ठिकाणी समोर येऊन स्थानापन्न व्हायचंय, त्यांच्या हस्ते या ठिकाणी कुस्ती लावली जाईल.
आहे का पण तिथं बघ नीट आता.
प्रथमतः या ठिकाणी आमच्या गावातील नवोदित मल्ल सर्व वीस किलो पासून तर सत्तर किलो पर्यंत पैलवान या ठिकाणी तयार झालेले आहेत. ते भैरवनाथ तालीम संघाचे सर्व मल्ल यांच्या प्रथमतः या ठिकाणी कुस्त्या होतील. त्यानंतर आपण ज्या कुस्त्या टिपलेल्या आहेत त्या कुस्त्या होतील. त्याच्या व्यतिरिक्त इथे एकही कुस्ती लावली जाणार नाही, याची कृपया बाहेरून आलेल्या पैलवानांनी नोंद घ्यायची. ज्या कुस्त्या या ठिकाणी हँडवेलवरती टिपलेल्या आहेत त्याच कुस्त्या या ठिकाणी होतील, कृपया याची सर्वांनी नोंद घ्यायची. आणि रमेशजी शिवले यांना विनंती करतो आपण माईकशी संपर्क साधा.
चाल तुम्ही कुठे दादा?
मला वाटतं याच सॉकेट नाही का इकडं कॅमेऱ्याचा, त्याचा थोडा मला प्रॉब्लेम वाटतोय, तर बघायचं का त्याच्या कॅमेऱ्याला चेक करायचं बघा आपल्याला.
स्पेशल
रेंज नाही ग.
त्याला विचारू का त्याला?
त्याला येत नाही, माझ्या याचं घेतो आता. ते लांब आहे त्यामुळं रेंज येत नाही असं. तिथं आहे ना ते हे, हां राऊटर लांब आहे त्यांचं.
ऑर्डर का? त्याचं चालू झालंय का?
चालू झालं असेल, तिने केबल न घेतलं नीट हो ना. तिथं आहेत त्यांचं लॅपटॉप, लॅपटॉप तिकडं आहे त्यांचं.
हा का? मला फॉरवर्ड करा बघ.
हे मोबाईल काढा, यूट्यूबवर जाऊ.
हॅलो, महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातली जाणकार माणसं प्रदीपजी भोसले सर, सचिव महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद संघ हजर झालेले आहेत. शबास, वानर सेना आखाड्यात आली. भैरवनाथ तालमीची केसनांची रत्न आखाड्यात फिरायला लागली.
हम्म.
टाळ्या करा की सर्वांनी टाळ्या. आजचा पाया हा उद्याचा कळस आहे.
फोटो बस का मोठे
शबास शबास शबास, थुई थुई थुई, शबास
हॅलो, नमस्कार.
शबास,
हा
शबास
चेक करा.
त्यापेक्षा आहे ना ही नाही होणार ना.
शबास.
स्टेजच्या उजव्या बाजूला जी गाडी लागलेली आहे
हा नोंदवले.
ती गाडी महिंद्राची गाडी, पांढऱ्या कलरची गाडी काढून घ्यायची. तिथे तमाशाचा स्टेज बांधायचा आहे. कृपया ज्यांची गाडी असेल त्यांनी काढून समोर लावा. समोर या ठिकाणी भरपूर अशी पार्किंग आहे. ज्यांच्या गाड्या या उजव्या बाजूला स्टेजच्या उजव्या बाजूला लावलेल्या आहेत त्यांना सर्वांना विनंती, आपण गाड्या सर्वांनी काढून घ्यायच्या आहेत.
बस काय एवढं
या ठिकाणी प्रथमतः गावातील वस्ताद तुकाराम शेठ वाबळे, त्याचप्रमाणे पैलवान नॅशनल चॅम्पियन गणेशजी हरगुडे, सचिनजी सावंत, पैलवान कुमार शेठ ढोरे हे सर्व गावातील कुस्त्या या ठिकाणी लावतील.
दोन दोन्ही साईड यांना दोघांनाही पाठवले.
त्यानंतर राष्ट्रीय पंच आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रदीपजी भोसले सर हे टिपलेल्या कुस्त्यांचे शेवटपर्यंत पंच राहतील.
कोणते आहेत होय? त्या दाखवा मला कोणते आहेत ते.
कुणीही आखाड्यामध्ये फिरायचं नाही.
पांढरे शर्ट
या गावातील कुस्त्या झाल्याच्या नंतर सर्वांनी आखाड्याच्या बाहेर यायचे.
पांढरे पांढरे
त्यानंतर समालोचक आदरणीय कोल्हापूरचे राष्ट्रीय खेळाडू धनंजयजी मदने हे या ठिकाणी
ते आहेत का फोटो ते? साईडला फोटो लावलेला आहे. बरं,
समालोचन करतील. राहील वाजता तुकारामजी वाबळे यांना विनंती करतो आपण ही कुस्ती लावायची.
वाह शबास, वाह. एक हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. भैरवनाथ तालीम केसनंद चे सुपुत्र. शबास
पहिली वाली पहिली वाली
शबास
शिवले मंडपवाले आपणास विनंती, ज्या मान्यवरांच्या शुभ हस्ते शिवले लक्ष द्या इकडे, शिवले इकडे इकडे सगळे ज्यांच्या हस्ते आपण कुस्त्या लावणार आहे त्यांना आखाड्याच्या आत बसवणार आहे. कृपया पहिल्या आतल्या खुर्च्या लावा आणि मग बाहेरच्या लावा. समोर लावा खुर्च्या, इकडे अजिबात कुस्त्या खुर्च्या लावू नका बाहेर, फक्त समोर लावा.
केबल नीट आहे रे. आलत का? थांब थांब, एक एक मिनिट. बघ बरं आला का आता? ए हलवायला लागलो ना बाबा, बघ घे.
नॅशनल चॅम्पियन पैलवान गणेश हरगुडे यांना विनंती करतो आपण कुस्त्या लावून घ्यायच्या. त्याचप्रमाणे कुमार ढोरे, पैलवान प्रदीप सावंत, त्याचप्रमाणे
शबास. काय बदन आहे.
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक मिलिंद नाना हरगुडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी सर्व प्रेक्षकांच्या वतीने सरचे स्वागत.
कुस्तीचे आश्रयदाते मिलिंद नाना हरगुडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आणि केसनंदचे माजी सरपंच, ज्यांच्या शब्दाला फार मोठं इथं स्थान आहे, असे मिलिंद नाना हजर होतात. आजचा हा कुस्त्याचा थरार
दुसरी आपण दुसरी टाकली का ती आहे?
आणि हे नेटकं नियोजन करण्यामध्ये सर्व सवंगडी एकत्रित घेऊन हा भला मोठा कार्यक्रम महाराष्ट्रातले सर्व स्टार पैलवान आज केसनंदच्या या ऐतिहासिक कुस्ती मैदानामध्ये लढणार आहे. सिकंदर शेख भारतातला बलाढ्य पैलवान, महाराष्ट्र केसरी चालू वर्षीचा, आणि मंजित खत्रे अशी कुस्ती आहे. पैलवान सचिन आप्पा राजाराम ढोरे पाटील नंबर दोन ला दोन हजार बावीस चा महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील, पैलवान प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी दोन हजार बावीस सातारा अधिवेशनातली अंतिम फाईट आज बघायला मिळेल. प्रकाश शामराव जाधव, सचिन संभाजी जाधव, अनिल दत्तात्रय जाधव, अमित शिवाजी जाधव, गणेश चंद्रकांत जाधव, अजित उत्तम जाधव यांनी स्पॉन्सर केलेली ही कुस्ती दीड लाख रुपये इनामाची.
नंबर तीन ला एक लाख पस्तीस हजार रुपये इनामाची कुस्ती पैलवान माऊली कोकाटे आणि पैलवान गणेश जगताप, उपमहाराष्ट्र केसरी माऊली हनुमान आखाडा पुणे वसाहत गणेश धांगडचा पट्टा आणि गणेश जगताप आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन पुणे अशी कुस्ती घेतलेली नंबर तीन ला चंद्रकांत दत्तात्रय हरगुडे आणि तुकाराम सीताराम जाधव, विश्वनाथ निवृत्ती हरगुडे, सुदामराव पाटील, ज्ञानदेव दत्तात्रय ज्ञानोबा ढोरे यांच्यातर्फे कुस्ती एक लाख पस्तीस हजार रुपयाची स्पॉन्सर झालेली आहे.
आखाड्याच्या निमित्तानं केसनंदगावचे माजी सरपंच आदरणीय चंद्रकांत सातव यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे तंटामुक्तीचे जे माजी अध्यक्ष दिलीप तात्या हरगुडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत. आदरणीय यशवंतप्पा हरगुडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आखाड्याचं ओपनिंग झालेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांनी आपल्याला मैदान उपलब्ध करून दिलेलं आहे ते दानशूर व्यक्तिमत्व केसनंद गावातील अग्रेसर कुटुंबातील आमचे निवृत्ती बापू हरगुडे पाटील, कैलास कुमकर पार्कवर या ठिकाणी कुस्त्या संपन्न होत आहे. त्यांचं या ठिकाणी केसनंद ग्रामपंचायत त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थ केसनंद यांच्या वतीने त्यांचं जाहीर असा आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्ञानेश्वर मामा वाबळे, शिवाजी मामा वाबळे, त्याचप्रमाणे माजी उपसरपंच संतोष सुरेश हरगुडे हे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी होईल, कारण की सगळ्याच दानशूर व्यक्तींनी या ठिकाणी कुस्त्या लावलेल्या आहेत. कागदावरच्या कुस्त्या, टिपलेल्या कुस्त्या चालू झाल्याच्या नंतर एकही माणूस केसनंद मधला आखाड्यामध्ये नसणार आहे. समालोचक या ठिकाणी फक्त समालोचन करतील आणि राष्ट्रीय पंच आदरणीय प्रदीप भोसले सर हे कुस्त्या लावतील.
चार वर्षापूर्वी इथं असाच आखाडा भरला होता. नवनिर्वाचित सरपंच जे सर्वांचं स्वागत करण्यापूर्वीच केसनंदच्या सरपंचपदी झाले आणि इथं आखाडा भरला होता चार वर्षापूर्वी मिलिंद नानाच्या मार्गदर्शनाखाली. आणि तिथून पुढे खऱ्या अर्थानं या केसनंदला कुस्तीचं वेड लागलं. सन्मान्य प्रदीपजी भोसले सर यांनी आखाडा घेण्यास केसनंद ग्रामस्थांना ग्रामस्थांना प्रवृत्त केलं. राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राम सारंग सर अशी भली माणसं कुस्ती क्षेत्रातली भारताच्या या केसनंदची कुस्ती वाढावी, पुणे जिल्ह्याची कुस्ती वाढावी, महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे जावी यासाठी हा प्रयत्न आहे. पुणे हे विद्येचं माहेरगाव अख्ख्या जगाला माहिती आहे. पुणे I T park उद्योगाचं जाळ इथं निर्माण झाल्यामध्ये राजे शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये मराठमोळ्या वातावरणामध्ये आज हे जंगी मल्लयुद्ध रंगणार आहे.
या ठिकाणी केसनंदगावचे माजी उपसरपंच आदरणीय पांडुरंगप्पा हरगुडे हे या आखाड्याच्या निमित्तानं उपस्थित झाले. त्यांचं यात्रा कमिटी सर्व ग्रामपंचायत केसनंदच्या वतीने या ठिकाणी आप्पांचं सहर्ष स्वागत. आपणाला विनंती, आपण या ठिकाणी स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. या ठिकाणी पैलवान श्रीनाथ रवींद्र उंदरे हा आपल्या गावा शेजारील पैलवान कोलवडीचा, याला विनंती आहे आपण चड्डी लंगोट करून आखाड्यामध्ये यायचंय. श्रीनाथ
रुपये दहा हजार. पैलवान जय नवनाथ हरगुडे जाणता राजा कुस्ती केंद्र लोणीकंद आणि पैलवान शिवराज धुमाळ भैरवनाथ तालीम केसनंद. पैलवान आखाड्यात या केसनंदचा पैलवान आणि लोणीकंदचा पैलवान अशी पोस्टरवरची कुस्ती पहिली दहा हजार रुपये इनामाची लागेल. दोन्ही पैलवान आखाड्यामध्ये लांब लंगोट घालून आखाड्यात या. हे कुस्तीचं मैदान आखाडा कबशीच्या आकाराचा बनवलेला आहे. कुस्ती कुठेही बसून तुम्हाला स्टेडियमवरून बघायला मिळते अशी व्यवस्था केलेली आहे. आणि ब्याण्णव देशामध्ये थेट लाईव्ह प्रक्षेपण चाललेलं आहे. महाखेल न्यूज चॅनलच्या माध्यमातून mumbaicha shirshikar YouTube channel Dnyaneshwar Aswale ही कुस्ती तुम्हाला घर बसल्या बघायला मिळेल. कुस्ती लागते. जय आला का जय हातवरी जय वा कानाचा फुगा झाला जयच्या. जनता राजा कुस्ती केंद्र संदीप बाप्पा भोंडवेचा पट्टा आणि पैलवान शिवराज धुमाळ भैरवनाथ तालीम केसनंद.
या ठिकाणी एकच मिनिट सर. पैलवान जय नवनाथ हरगुडे जाणता राजा कुस्ती केंद्र लोणीकंद विरुद्ध पैलवान शिवराज नितीन धुमाळ भैरवनाथ तालीम संघ केसनंद यांची या ठिकाणी कुस्ती लागते. ही कुस्ती देणारे दानशूर व्यक्तिमत्व कोलवडी गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे सोसायटीचे चेअरमन निलेश ज्ञानोबा रिकामे, सामाजिक कार्यकर्ते हरिशंकर चौधरी आणि आमचे बंधू अतुल लक्ष्मण हरगुडे या सर्व मान्यवरांना विनंती, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यामध्ये यायचंय आणि आपली कुस्ती लावल्याच्या नंतर ज्या खाली खुर्च्या ठेवलेल्या आहेत त्याच्यावर आपण जाऊन स्थानापन्न व्हायचंय. सिद्धेश पैलवान सिद्धेश प्रमोद हरगुडे भैरवनाथ तालीम संघ विरुद्ध पैलवान रणवीर गव्हाणे जाणता राजा कुस्ती केंद्र लोणीकंद.
यांनी या पैलवानांनी चड्डी लगोट करून आखाड्यामध्ये यायचंय. त्यांचे ज्यांनी ज्यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती होणार आहे ते दानशूर व्यक्तिमत्व पैलवान प्रवीण शंकर हरगुडे व पैलवान उमेश विनायक हरगुडे यांनी तयार राहायचंय, यांनी आखाड्यामध्ये यायचंय. या दोन पैलवानांना पुकारलेला आहे, त्यांनी चड्डी लगोट करून आखाड्यामध्ये यायचंय.
शबास.
पैलवान सिद्धेश प्रमोद हरगुडे विरुद्ध पैलवान रणवीर गव्हाणे.
खणखणीत दंड थोपटलेला आहे. कुस्तीला प्रारंभ. आजची पोस्टरवरची पहिली कुस्ती दहा हजार रुपये इनामाची सुरुवात झाली. टाळ्या करा सर्वांनी. शबास. निलेश ज्ञानोबा रिकामे आणि हरिशंकर चौधरी, अतुल लक्ष्मण हरगुडे यांच्यातर्फे ही दहा हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. हे राष्ट्रकार्य, हे देवकार्य, हे देशकार्य, हे धर्मकार्य दुहेरी पटाला लागलेला आणि कब्जा घेतलेला पैलवान
Hello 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 Sheikh hello hello
Jain.
hello Sheikh
शबास. संयोजन आणि नियोजन उत्तम यांच्या पद्धतीचा, कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही.
hello
आजी सोनी याचा दिनो, वर्षी अमृताचा घनो, असा सुंदर सोहळा याची देही याची डोळा.
Sheikh hello.
यानंतर लागणारी कुस्ती पैलवान सिद्धेश प्रमोद हरगुडे, भैरवनाथ तालीम संघ केसनंद आणि पैलवान रणवीर गव्हाणे, जाणता राजा कुस्ती केंद्र लोणीकंद. सन्मान्य पाहुणे कुस्तीचे स्पॉन्सर करणारे प्रवीणजी शंकर हरगुडे आणि उमेशजी विनायक हरगुडे यांच्यातर्फे ही कुस्ती दहा हजार रुपये इनामाचे. लोकप्रिय सरपंच, नवनिर्वाचित सरपंच प्रमोदजी हरगुडे साहेबांचा चिरंजीव पैलवान सिद्धेशजी हरगुडे यांच्यातर्फे ही कुस्ती आहे. यांच्या यांची कुस्ती आहे सरपंच साहेबांच्या चिरंजीवाची. प्रवीण हरशंकर हरगुडे आणि उमेश विनायक हरगुडे हे पाहुणे यानंतर येतील. सरपंच साहेबांचा चिरंजीव लढल. शाबास. उद्याचं भविष्य हे महाराष्ट्राचं. इथून पुढे ह्याला पाच ते सात वर्षांना बघायचं. जोरदार टाळ्या करा या लेकरासाठी. राजेंद्र सावंत यांच्यातर्फे जे हरगुडेला पाचशे रुपये, याला दान म्हणतात. सत्पात्री दान, पुण्यात्मक पुण्य, पैलवानच्या खुराकामध्ये भर.
पैलवान हॅलो या ठिकाणी श्रीनाथ रवींद्र उंदरे पैलवान चड्डी लगोट करून आखाड्यामध्ये यायचे. या ठिकाणी
पैलवान सिद्धेश हरगुडे या सरपंच साहेबांचा चिरंजीव आणि रणवीर गव्हाणे या जाणता राजा कुस्ती केंद्र. पाहुणे आले का? सन्मान्य भोसले सर आखाड्यामध्ये न्यायदानाचं काम, राष्ट्रीय दर्जाचे पंच, भारताच्या कुस्तीचा गाढा अभ्यास असणारे, कुस्तीच्या मैदानामध्ये पंचाचं काम का पाहण्यासाठी national champion Shrihari Tarange sir, शिवराम दादा,
आताची आताची जी कुस्ती झाली त्या कुस्तीसाठी माजी उपसरपंच गणेश शेठ हरगुडे यांचे पाचशे रुपये, त्याचप्रमाणे तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष राजेंद्र शेठ सावंत यांचे पाचशे रुपये, बाजार समितीचे संचालक मिलिंद नाना हरगुडे यांचे पाचशे रुपये, त्याचप्रमाणे शहाजी नाना हरगुडे यांचे पाचशे रुपये,
सिद्धेश हात वरती, सिद्धेश वा.
माजी सरपंच दत्ता हरगुडे यांचे पाचशे रुपये, माजी सरपंच सचिन भाऊ हरगुडे यांचे पाचशे रुपये, संचालक सोमनाथजी हरगुडे यांचे पाचशे रुपये, विद्यमान सरपंच प्रमोद दिनेश जांभरे यांचे पाचशे रुपये, निलेश शेठ ढोरे पाटील यांचे पाचशे रुपये, माजी सरपंच मिलिंद नाना हर हरगुडे यांचे पाचशे रुपये, नितीन बाप्पू गावडे यांचे पाचशे रुपये, सचिन अप्पा हरगुडे यांचे पाचशे रुपये.
पैलवान प्रवीणजी शंकर हरगुडे साहेब आतमध्ये चला. उमेश विनायक हरगुडे आपण आतमध्ये चला. आपण जी दहा हजार रुपये इनामाची कुस्ती स्पॉन्सर केलेली आहे आपल्यातर्फे, पाहुणे म्हणून चला, आखाड्यावरती चला. प्रवीणजी शंकर हरगुडे आणि उमेशजी विनायक हरगुडे आतमध्ये चला. वेळ होतोय, थंडी.